श्री लक्ष्मण शेष नारायण मंदिर व कपिला संगम व पहिला गोदावरी संगम या ठिकाणी आहे. आपण श्री लक्ष्मण जी यांचे आपण मंदिर पण बघूया, तसेच इतर परिसर सुद्धा बघूया. Nashik Nature Nashik Krishna Naik. आज आपण पंचवटी नाशिक येथील पुरातन श्री लक्ष्मण कुटी lakshman mandir या ठिकाणी श्री लक्ष्मण भगवान यांचं आपण दर्शन घेणार आहोत. त्याचप्रमाणे आता आपण पाहत आहोत श्रीरामांची ताम्र रंगाची सर्वात उंच अशी मूर्ती.
शॉर्ट पण घ्या चांगले. मला माहिती मी कशी दिसते, मी मला तसंच घालायचं होतं आज. सगळी सगळ्याच वेळी सगळ्याच दिवशी.
त्याचप्रमाणे सभोवती आपल्याला गार्डन परिसर दिसत आहे व बाजूनेच गोदावरी नदी वाहताना आपल्याला दिसत आहे. अतिशय निसर्गाने संपन्न असा हा पंचवटीतील तपोवन परिसर. जय श्रीराम. रामसृष्टी उद्यान या ठिकाणी आपण सूचना फलक बघत आहोत. उद्यान उघडण्याची वेळ सकाळी सहा ते नऊ, सायंकाळी पाच ते आठ. उद्यानातील फुले तोडण्यास मनाई आहे. कोणतेही पाळीव प्राणी वगैरे आणायचे नाही, तसेच खाण्याचे पदार्थ आणू नये, अशा प्रकारच्या सूचना या ठिकाणी आपल्याला केलेले दिसत आहे. नाशिक महानगरपालिका उद्यान वृक्ष प्राधिकरण पंचवटी नाशिक रामसृष्टी उद्यान बोर्ड आपल्याला बघावयास मिळतो. त्याचप्रमाणे आपण आता श्री लक्ष्मण शेष नारायण अवतार मंदिराला भेट देणार आहोत.
आता आपण आलो आहोत रामसृष्टी उद्यान. या ठिकाणी भव्य अशी श्रीरामांची ताम्र रंगातील प्रतिमा आपण पाहिलेली आहे. तसेच कपाली कपिला गोदावरी संगम, या संगमावर सुद्धा आपण जाणार आहोत. तर फक्त श्री काळाराम मंदिर व इतर राम मंदिर आपण घेण्याची बाकी आहे. श्री लक्ष्मण मंदिरासमोरच आपल्याला श्रीराम, लक्ष्मण, सीता व हनुमान, त्याचप्रमाणे जय विजय यांच्या प्रतिमा आपल्याला बघावयास मिळतील. तसेच मंदिरासमोरच सर्वप्रथम भव्य असे प्रवेशद्वार आपल्याला बघावयास मिळते. बाजूला चप्पल स्टँड, त्याचप्रमाणे प्रसादालय, विविध प्रकारचे मंदिर, शंख पाहत आहोत. त्याचप्रमाणे खाण्याचे पदार्थ व प्रसादाचे पदार्थ, खडी साखर, फुटणे हे सुद्धा आपण पाहत आहोत. तसेच श्री लक्ष्मणजी प्रसाद प्रसादालय, श्री लक्ष्मणजी ग्रंथ भंडार गोरखपूर प्रेस हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. जय श्रीराम. या ठिकाणी विविध प्रकारचे सर्व देवांचे धार्मिक पुस्तकं, चालिसा, स्तोत्र आपल्याला बघावयास मिळतील. गोरखपूर प्रेस भगवद्गीतातर्फे या ठिकाणी आपल्याला सर्व ग्रंथ पुराण आपल्याला उपलब्ध केलेले आहेत व सर्व प्रकारचे सुंदरकांड, साईबाबा व्रत कथा, गरुड पुराण, अत्यंत दुर्मिळ असे पुस्तकं आपण या ठिकाणी पाहत आहोत. गुरुचरित्र, श्रीरामलाल, श्री भक्ती विजय, आज आपण तपोवन येथील श्री शेषनारायण अवतार लक्ष्मणजी मंदिरामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी श्री शूर्पणखेचे नाक व कान कापले होते, त्यामुळे या शरीराला शहराला नाशिकचे नाव पडले. आधीच्या लाईव्हमध्ये सुद्धा आपण श्री राममूर्ती बघितली आहे. शेषनारायण मंदिरासमोरच, गर्भगृहासमोरच आपल्याला श्री हनुमंतरायाची सहा फूट उंच अशी मूर्ती, सेंद्रिय रंगातील मूर्ती आपल्याला बघावयास मिळते. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्तं वरिष्ठं वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्री मारुतीरायाचे दर्शन घेतल्यावर आपण श्री गोदावरी व कपिला संगम या ठिकाणी जाणार आहोत. श्री लक्ष्मणजी शेष अवतार मंदिर परिसर, तपोवन, पंचवटी, नाशिक. आता आपण जाऊया श्री कपिला संगम, कपिला व गोदावरी संगम या ठिकाणी. नाशिकमधील अत्यंत पुरातन असे व प्राचीन ठिकाण आपण पाहत आहोत. मंदिरासमोरच आपल्याला मगाशी दाखवलेला वटवृक्ष, भव्य असा पुरातन वटवृक्ष आपण पाहत आहोत.
व श्री राम प्रतिमा. जाऊया आता आपण कपिल संगम. त्या ठिकाणी सुद्धा श्री गंगा माता ची मूर्ती आपल्याला बघावयास मिळेल. गोदावरी कपिला संगम दर्शन, पंचवटी नाशिक. तसेच या ठिकाणी सर्व धर्म श्री सतपालजी महाराज यांचे सुद्धा मंदिर आहे. आता आपण श्री गोदावरी व कपिला संगम या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी गोदावरी नदी व कपिला नदी यांचा संगम आपल्याला झालेला बघावयास मिळतो. सुंदर असा गोदावरी परिसर. समोरच आपल्याला राम लक्ष्मण सीता यांच्या कटआउट प्रतिमा बघावयास मिळतात. या ठिकाणी दर्शन करण्यासाठी जाण्यासाठी पाऊलवाट बनवली आहे. सर्व खडकाळ आपल्याला दिसत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला श्री गोदामाता व कपिला नदी यांच्या प्रतिमा आपल्याला बघावयास मिळतात. जय श्रीराम.
या ठिकाणी आपण शूर्पणखेचे लक्ष्मणाने नाक कापताना दिसत आहे. अत्यंत प्राचीन अशा या मूर्त्या गोदावरी व कपिला संगम तीरावरती बघावयास मिळतात. श्री रामचंद्र भगवान की जय. ठिकाणी आपण राम सीता यांची प्रतिमा पाहत आहोत. त्याचप्रमाणे छोटे छोटे कुंड आपल्याला पाण्याचे दिसत आहे. कपिला संगम मंदिर, पंचवटी, नाशिक. या ठिकाणी सुद्धा आपल्याला सीतामाता व लवकुश यांची मूर्ती बघावयास मिळते. तसेच या ठिकाणी पाण्याची कुंड आपल्याला बघावयास मिळतात. नाशिकमधील प्रसिद्ध अशा स्थळांपैकी तपोवन हे एक प्रसिद्ध स्थळ आहे. आता आपल्या लाईव्हमध्ये किंवा महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये फक्त श्री काळाराम मंदिर इथे लाईव्ह जायचं बाकी राहिले. बाकी आपण पंचवटी परिसरातील बहुतेक मंदिरं घेतलेले आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण प्राचीन असे श्री काळाराम मंदिर, गोराराम मंदिर व अन्य जे महत्त्वाचे मंदिर आहे त्या मंदिराचे आपण व्हिडिओ कॅप्चर करण्याचा आपण प्रयत्न करू. या ठिकाणी आपण पाहत आहोत, या बाजूने कपिला नदी वाहत आहे व दुसऱ्या बाजूने गोदावरी नदी वाहत आहे. या ठिकाणीच कपिला व गोदावरी नदीचा संगम होतो.
आता काल आपण पाहिले श्री पंचवटी गोदावरी नदी या ठिकाणी नूतनीकरणाचे व सुशोभीकरणाचे काम चालू असल्यामुळे नदीला पाण्याचा प्रवाह कमी आहे. आपण आता आलो आहोत श्री तपोवन पंचवटी नाशिक.
इकडे हे तरी दिसणार बरोबर. या येणार इथं इथं या.
अत्यंत रमणीय व नैसर्गिक झाडाझुडपांनी भरलेला हा तपोवन परिसर. तर भेटूया आपण पुढच्या लाईव्हमध्ये. Nashik Nature चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर केल्याबद्दल धन्यवाद. आपला कृष्णा नाईक, पंचवटी नाशिक, Nashik Nature. धन्यवाद.